अखंड मराठा समाज सांगलीच्या वतीनं गरजवंत मराठ्यांच्या पन्नास टक्केच्या आतून ओबीसी प्रवर्गातून आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांची खालावत चाललेली तब, परिस्थिती पाहता त्यांच्या आरोग्याचा विचार करता त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून अखंड समाजाच्या वतीनं रास्ता रोको करून पालकमंत्री खासदार यांना निवेदन देऊन प्रशासनाने तोडगा काढावा ही विनंती करण्यात येणार आहे तरी सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती करण्यात आली आहे माननीय आरक्षण योद्धा पाटील यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज सांगली यांच्या वतीनं रास्ता रोको बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थळ सांगली मिरज रोड रेल्वे ब्रिज हनुमान मंदिर जवळ वेळ सकाळी अकरा वाजता एक मराठा लाख मराठा डॉक्टर श्रीकांत भोसले उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी संपादक आवाज सांगली वृत्तपत्र जिजाऊ सर्व मराठा भगिनींना नम्र विनंती गेले सात दिवस झालं आरक्षण योद्धा मनोज दादा जरांगे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात समर्थ देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून रास्ता रोको करण्यात येणार आहे हा रस्ता रोको बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता सांगली मिरज रोडवर हनुमान मंदिर शेजारी रेल्वे ब्रिजच्या तिथं करण्यात येणार आहे या रास्ता रोकोसाठी सांगली जिल्ह्यातील तमाम बंधुभगींना मी आवाहन करतो की सहभागी व्हायचा आहे त्यांनी सहभागी झाल्यानंतर हजारोंच्या संख्येने सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील पालकमंत्री असतील यांना आपण निवेदून देऊन प्रशासनाला जाग आणण्याची तयारी आपली पाहिजे गेले अनेक दिवस प्रशासन आरक्षण संदर्भात चाल दखल करत आहेत तरी सांगली जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी कुठल्याही राजकीय पक्षाचा दावा न ठेवता सर्वांनी एकीने या आरक्षण योद्ध्यातील लढ्यासाठी आपला एक खारीचा वाटा म्हणून सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे हीच एक मराठा बंधू म्हणून अपना सर्वांना विनंती करत आहे बुधवारी सकाळी अकरा वाजता सांगली मिरज रोडवरती आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा हीच अपेक्षा आहे